नमस्कार मित्रांनो, आमच्या इकडे सुरू आहे जोरदार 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 पाणी. पाणी म्हणजेच आमच्या इकडे पाणी सुरू नाही, तर आहे आमच्या इकडे ढगफुटी सुरू. तर कशी ढगफुटी सुरू आहे मित्रांनो, ते तुम्हाला दाखवतो. आणि बघा, तुम्ही म्हणसाल पाणी सुरू असल, तसं नाही मित्रांनो, आमच्या इकडे ढगफुटी कालपासून सुरू आहे. काल संध्याकाळचे 8 वाजले आणि 8 वाजल्यापासून जे आमच्या इकडे ढगफुटी सुरू झाली, तर आज दुपारचे 12 वाजलेत तरी देखील काय पाणी थांबलं नाही आणि थांबण्याचं नाव घेतही नाहीये आणि थांबतंय का नाही माहीत देखील नाही मित्रांनो. काय सांगावं, थांबल किंवा न थांबल. तर महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, तुम्हाला मी सांगतो की पाणी कमी देखील होत नाही, त्यानंतर जास्त देखील होत नाही. पाणी जोराने सुरू आहे आणि कमी होईना, त्याच्यापेक्षा जास्त होईना. आणि चला तुम्हाला हे पाणी मी पहिले दाखवतो. तर मित्रांनो बघा, आमचं जे इथं तळं आहे आमचं आणि मी मंदिरात बसलेलो आहे. तळं काही भरलेलं नव्हतं तर फुल भरलेलं आहे रात्रीच्या पाण्यानं. तर बघा मित्रांनो, आमच्या इकडे असं पाणी जोर जोराने सुरू आहे. तिकडे बघा, तिकडे तुम्हाला काहीच दिसत नसल, तर ते याच्यामुळे दिसत नाहीये की तिकडे आहे जोरदार पाणी सुरू आणि आमच्या इथे सुद्धा सुरू आहे, आमच्या जवळ देखील, मात्र ते बरोबर दिसत नाहीये. मात्र तिकडे बघा, तिकडे पांढऱ्या शिपत दिसत आहे आणि तिकडे लय जोर जोराने सुरू आहे. आमच्या इकडे सुद्धा जोर जोराने सुरू आहे. आणि हे जे आहे हे आहे आपलं खंडोबाचं तळं. तर मित्रांनो, या तळ्यामध्ये बघा काय जास्त काय पाणी नव्हतं, तळं भरलेलं नव्हतं आणि आता बघा तळं फुल भरून वकत आहे. वकत आहे म्हणजे तळ्यातून बाहेर पाणी जात आहे त्या तिकडून. आणि चोपणावर देखील पाणीच पाणी झालेलं आहे. सगळीकडे आमच्या इकडे पाणीच पाणी झालेलं आहे मित्रांनो. आणि बघून घ्या, आमच्या इकडे गरजायला देखील म्हणजे गरजत देखील आहे, विजा देखील चमकत आहेत. आपल्या तळ्यातली साळ, त्याच्यानंतर भरपूर काही गोष्टी म्हणजे डुबायला लागलेल्या आहेत. त्या कमळाचे फुलं काल निघलते आणि कमळाचे फुलं आज डुबून देखील गेले. म्हणजे आज नाही, काल रात्री त्याच पाण्यामध्ये डुबून गेले. पाणी नाही, ढगफुटी सुरू आहे. आणि मित्रांनो, आपलं इकडं आहे शेत. शेत बघून घ्या, ते तिकडं आपलं शेत आहे मित्रांनो. आणि 2-4 हप्ते झाले आपल्या इकडे काही पाणी सुरू नव्हतं, तर आता पाणी सुरू झालेलं आहे. आणि सोयाबीनला पाण्याची आवश्यकता होती आणि ती आवश्यकता आता पूर्ण झालेली आहे, म्हणजेच इच्छा पूर्ण झालेली आहे. आपल्या सोयाबीनला बरोबर टायमाला पाणी आलेलं आहे मित्रांनो. तर आता शेंगा लागण्याचे दिवस सुरू आहेत, त्याच्यामुळं सोयाबीनला आपल्या पाण्याची आवश्यकता असते आणि पाणी आलेले देखील आहे. मात्र महत्त्वाची गोष्ट, पाणी काय उघडायचं नाव घेतच नाहीये. बघून घ्या, असं जोरजोराने पाणी सुरू आहे.
मित्रांनो, मी गेलतो व्हिडिओच्या नादामध्ये बाहेर. प्रॉब्लेम असा झाला की मी बाहेर गेल्या गेल्या भिजलोच. इतका जोरजोराने पाणी सुरू आहे. छत्री घेतली, छत्री झाली उरफाटी आणि त्याच्यामुळे झाला प्रॉब्लेम. आम्ही भिजलो आणि आता आलो मी मंदिरात. मंदिरात आल्याच्या नंतर ते तिथं ठुले मी अंगड काढून आणि खायलो मी शेंगदाणे, सॉरी, हरभरे खायलो मित्रांनो. हरभरे भाजलेले आहेत. कधी बी आमच्या इकडं पाणी जोराने सुरू असलं, 1 किंवा 2 घंटेच्या जास्त पाणी सुरू झालं, हरभरे भाजतात आणि हरभरे खातात. मजा लय येते मित्रांनो पाण्याच्या टायमाला हरभरे खाण्यामध्ये आणि मी खायला देखील. आणि आता मी मंदिरातच आहे. बाहेर जोरदार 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 पाणी सुरू आहे, म्हणजे जोरदार ढगफुटी सुरू आहे, महा ढगफुटी सुरू आहे मित्रांनो, कारण की आमची छत्री उरफाटी गेली त्यानं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या इकडे पाणी सुरू आहे का, मला कमेंट करून कळवा आणि कोणत्या जिल्हा आहे तुमचा ते देखील कळवा. मला कळतंय की कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पाणी सुरू आहे का आमच्या जिल्ह्यात पाणी सुरू आहे दणदण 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 आणि इजा, त्याच नंतर गर्जने देखील सुरू आहे आणि त्याच नंतर मी भिजलो देखील. मित्रांनो, आता मी तुम्हाला एकदा शेवटचं शेवटचं हे जे आहे म्हणजेच पाणी, पाणी दाखवतो. पाणी म्हणजेच ढगफुटी बर का. पाणी तर म्हणतात येतं याला, मात्र ढगफुटीच म्हणणार मित्रांनो, कारण की धुमाकूळ असा घातलाय, टोंगळाले इतकं पाणी बाहेर साचलंय आणि बाहेर मी गेलो असतो, टोंगळे इतकं पाणी साचलेलं दाखवलं असतं. मात्र प्रॉब्लेम येत आहे की पाणी लय जोराने सुरू आहे. छत्री देखील उरफाटली, मी भिजलो, त्याच्यामुळं अंगडं काढले. आणि आता हे करतो, परत एकदा तुम्हाला मी पाणी दाखवतो म्हणजे ढगफुटी. आणि तुमच्या इकडे ढगफुटी सुरू आहे का पाणी सुरू आहे, मला कमेंट करून सांगा. परत बघून घ्या मित्रांनो, तळ तळ बघा कस काय भरलेलं आहे. आता थोडं पाणी कमी झालेलं आहे, थोडंच, लय काय कमी झालं नाही, मात्र थोडंच पाणी कमी झालंय. बघा, सगळीकडे पाणीच पाणी झालंय. आणि आमचं तळ यावर्षी आम्हाला वाटलं की भरणार नाही, की पाणी जास्त जोराने कधीच सुरू नव्हतं आणि हे पावसाळ्यातलं सर्वात मोठं पाणी आहे मित्रांनो. आणि बघा, आमचं तळ यावर्षी पण भरतंय, दरवर्षी भरतंय आणि मला वाटत होतं की यावर्षी भरणार नाही, मात्र भरलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, आमच्या शेतामध्ये पाणी देखील साचलंय. आता तुम्ही फक्त बरोबर लक्ष द्या, तुम्हाला दिसल देखील. बघा तिथे, बघा मित्रांनो, ते तिथे पाणीच पाणी साचलंय. बघून घ्या मित्रांनो. बघा मित्रांनो, तिथं किती सारं पाणी साचलंय. तिथं पाणी टोंगळे इतकाला पाणी सुरू आहे आणि पाणी पडताना देखील तुम्हाला दिसत असेल. तर आता मी काय करतो, व्हिडिओची एंडिंग करतो.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाणी उघडल्याच्या नंतरचा व्हिडिओ जर बघायचा असेल तर मित्रांनो, ते व्हिडिओ देखील लवकरात लवकर येणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी इम्प्रेस करा, जसे की तुम्हाला व्हिडिओ आल्या आल्या मेसेज येईल आणि तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. मित्रांनो, पाणी उघडल्याच्या नंतरचा व्हिडिओ या व्हिडिओपेक्षा अतिशय भारी आहे आणि लय भारी आहे.